नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण सांडग्याची मस्त अशी चमचमीत रस्सेदार भाजी बनवतोय. इथे मी आता एक वाटी मुगाचे सांडगे घेतलेत. तर मागच्या आठवड्यातच मी उन्हाळी टिप्सचा व्हिडिओ शेअर केलाय, त्यामध्ये हे सांडगे कसे बनवायचे ते दाखवलं होतं. तर आज आपण या सांडग्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी पाव कप सुक्कं किसलेलं खोबरं घेतलंय, ते मिक्सरच्या भांड्यात घालूया. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं साल काढून थोडंसं कट करून घेतलंय. तर हे तिन्ही आपल्याला वाटून घ्यायचंय. आधी आपण हे सांडगे थोडेसे तेलावर भाजून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल घातलंय. तर तेल फार घालायची गरज नाही, एक चमचाभर मी घातलंय. तेल छान गरम झालं की लगेच हे मुगाचे सांडगे घालायचे आणि मंद गॅसवर एक तीन ते चार मिनिट आपण भाजून घेऊया. असे सांडगे भाजून घेतले म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होतो, खमंगपणा वाढतो आणि भाजीमध्ये ते फुटत पण नाहीत. तर याला हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली आहे, एवढेच आपल्याला हे भाजायचे. तर आता हे काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये भाजी करण्यासाठी तेल घालायचंय. तर तेल तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता. मी तीन चमचे म्हणजे साधारण तीन टेबलस्पून तेल घातलंय. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. आणि आता हा कांदा घालूया. तर एक कांदा घेऊन मी तो अगदी बारीक चिरून घेतलाय. छान तेलावर तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आता थोडासा तांबूस झालेला आहे. तर यामध्ये जे आपण खोबरं आलं लसूण मिक्सरमधून वाटून घेतलं होतं ते घालायचंय आणि एकत्रित छान आता परतून घ्यायचंय. हे आता दोन्ही परतून झालेलं आहे. तर यामध्ये सुके मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचंय, एक साधारण एक चमचा मी धणे जिरे पूड घातली आहे, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलाय. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला अर्धा चमचा तरी काहीच हरकत नाही. हे सगळं आता परत एखादा मिनिट परतून घेऊया. आणि आता हे जे आपण सांडगे परतून घेतले होते तेलावर ते घालायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचंय. तर सांडग्यामध्ये सुद्धा मीठ आहे ते लक्षात घेऊन घालायचंय. एक दोन मिनिट या मसाल्यासोबत हे सांडगे परत परतून घ्यायचे, म्हणजे या सांडग्याला हा मसाला छान लागतो आणि भाजी खायला मग एकदम खमंग लागते.
दोन मिनिट मी सांडगे आता परतून घेतले. तर पाणी घालायचंय. पाणी मी इथे गरम करून घेतलंय. तर कुठल्याही रस्सा भाज्यांना पाणी नेहमी गरमच घालायचं, म्हणजे तर्रीला रंग छान येतो. तर सुरुवातीला साधारण मी एक ग्लास पाणी घातलंय, आणखी थोडं लागणार आहे, तर अजून एक अर्धा ग्लास मी पाणी घातलंय. आणि इथे मी दाण्याचा कूट घेतलाय, तर दोन टेबलस्पून दाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्ही हवं तर हे सांडगे जे आहेत ते थोडे खलबत्त्यात कुटून सुद्धा घेऊ शकता, पण त्याने भाजी खूप आळून येते आणि खायला मग चांगली लागत नाही, त्यामुळे मी थोडासा दाण्याचा कूटच घालत असते. आता एक उकळी आणूया. बुडापासून एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर झाकण ठेवून भाजी छान शिजवून घ्यायची. आता साधारण दहा ते बारा मिनिट झाली आहेत. तर मस्त असा भाजीला तवंग आलाय. मध्ये एक दोन वेळेस मी झाकण काढून हलवून घेतलं होतं. छान गाळ होईपर्यंत हे सांडगे शिजवून घ्यायचे. तर शेवटी यावर आपण कोथिंबीर घालूया. तर मस्त आपली झणझणीत तर्रीदार sandgyachi bhaji तयार आहे. पोळी भाकरी कशासोबतही खाऊ शकता, भातासोबत खायला सुद्धा एकदम मस्त लागते. उन्हाळ्यात असे भरपूर सांडगे बनवून ठेवले तर कधीही तुम्हाला पटकन ही sandgyachi bhaji बनवता येते, खायलाही खूप छान लागते. तर आंब्याचा रस, ही सांडग्याची सुकी भाजी आणि कुरडई असा उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे पाहुण्यांसाठी नेहमी बेत असतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने अवश्य करून पहा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.